नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चोवीस जानेवारी रोजी मानव मित्रांनी रक्तदान करावं, तुकाराम बाबा महाराज. माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आवाहन. माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जत तालुकासहित सांगली जिल्ह्यातील सर्व मानव मित्र संघटनेच्या सर्व सदस्यांनी रक्तदान करून सहकार्य करावं असं आवाहन मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आवाहन केलंय. यावेळी केमिस्ट संघटनेचे महाराष्ट्र नेते विजय पाटील, पश्चिम महाराष्ट्राचे नेते विनायक शेटे, जिल्हा अध्यक्ष भरत सावंत, खजिनदार सचिन सकळे, तालुका अध्यक्ष भगवान पवार, संचालक सुनील घाटगे, डॉक्टर सागर पाटील, रमेश जगताप, भारत सावंत, रमेश पवार सहित तालुक्यातील सर्व केमिस्ट सभासद उपस्थित होते. केमिस्ट हृदय सम्राट म्हणून परिचित असलेले माजी आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण भारतामध्ये रक्तदान शिबिर चोवीस जानेवारी रोजी प्रत्येक तालुक्यात ठेवण्यात आलंय. पंच्याहत्तर हजार अधिक रक्तदाते रक्तदान करणार आहेत. पूर्वी अडतीस हजारचा रेकॉर्ड यावेळी पंच्याहत्तर हजार एकाच दिवशी होणार आहे. जत तालुक्यात हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनीही मानव मित्रांना आवाहन करत म्हणाले, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्व विकत घेता येतं, मात्र रक्त हे विकत घेता येत नाही. सर्व मानव मित्रांनी रक्तदान करून गिनीज बुकमध्ये आपलंही नाव सुवर्ण अक्षरामध्ये नोंद होईल असं त्यांनी सांगितलंय. रक्तदान केल्यानं काहीच अडचण येणार नाही. रक्तदान केल्यानं रक्ताची जाडी कमी होते आणि रक्ताभिसरण वाढतं. रक्तदान केल्यानं हृदयाचं आरोग्य सुधारतं. रक्तदान केल्यानं विजय वजन नियंत्रणात राहतं. रक्तदान केल्यानं मनाला सकारात्मकता येते. रक्तदान केल्यानं रक्तातील एल डी एल किंवा खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकून तुमचं लिपिड प्रोफाईल देखील सुधारतं. रक्तदान केल्यानं उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. त्यामुळे जत तालुक्यातील सर्वांनी रक्तदान करावं असं आवाहन तुकाराम बाबा महाराज यांनी केलंय.
अ, माजी आमदार जगन्नाथ शिंदे साहेब आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये राबवण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने जत तालुक्यामध्ये देखील हा उपक्रम राबवण्याचा मानस जत तालुक्यातले सर्व मेडिकल बांधव याने घेतलेला आहे. फक्त एकट्या मेडिकल बांधवाचा हा विषय नसून प्रत्येकाला ह्या गोष्टीची अत्यंत गरज आहे. त्याच अनुषंगाने पंच्याहत्तर हजार म्हणजे पंच्याहत्तरवे त्यांचे होते आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये पर्यंत त्यांनी केलेलं काम, सामाजिक काम, सामाजिक उपक्रम, त्याचबरोबर त्यांचं म समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून जत तालुक्यातील जे सर्व मेडिकल बांधव आहेत, मेडिकल क्षेत्रातील प जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून बाबा आश्रम गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी चोवीस तारखेला सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेतील जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील ह्या रक्तदान शिबिरामध्ये सामील व्हावं आणि आपलं रक्तदान ह्या ठिकाणी करावं. श्रेष्ठ दान आहे. माणसाचा जन्म हा नाशिवंत आहे. एक ह्या नाशिवंत देहाचा जर तुम्हाला उद्धार करून घ्यायचा तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तो विचार तुमच्या मनामध्ये निर्माण होण्यासाठी येणाऱ्या चोवीस तारखेला सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं बाबा आश्रम गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी रक्तदानासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.